नमस्कार, S P nine Marathi news चॅनलच्या वतीनं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्याकडे आलेले आहेत अक्षय पाटील सर. नमस्कार.
नमस्ते.
मंडळी, सामान्य माणसं ही मळलेल्या वाटेवरून जात असतात, पण काही माणसं आपली स्वतःची वेगळी वाट तयार करतात. जिद्द, चिकाटी आणि कठोर परिश्रमाच्या जोरावरती स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करतात. अक्षय पाटील सर हे त्यापैकीच एक, ज्यांनी स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केलेलं आहे, ज्यांना नुकताच भारतातील प्रतिष्ठेचा मानलेला भारत विभूषण पुरस्कार मिळालाय, त्याबद्दल सरांचं मनपूर्वक अभिनंदन.
Thank you.
आणि आज आपण अक्षय पाटील सर यांचं संपूर्ण जीवनचरित्र, त्यांची वाटचाल या गप्पांच्या माध्यमातून अनुभवणार आहोत. सर, परत एकदा आपलं मनापासून स्वागत आणि अभिनंदन.
Thank you, thank you very much.
अगदी एवढ्या लहान वयामध्ये आपण मिळवलेलं हे यश आणि आपली ही उत्तुंग झेप ही निश्चितच सगळ्या समस्त कोल्हापूरकरांच्यासाठी अभिमानास्पद आणि सोबत प्रेरणादायी सुद्धा आहे. मला आता तुमच्या या सगळ्या प्रवासातला जाणून घेत असताना आपल्या कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल ऐकायला आवडेल.
ओके, तर माझं नाव अक्षय अरुण पाटील. मी माझं गाव इथून बत्तीस शिरा सागाव म्हणून कोल्हापूरपासून चाळीस किलोमीटर मध्ये गाव आहे, तर मी तिथून बिलॉंग करतो.
ओके.
पण लहानपणीपासून मी कोल्हापूरमध्येच माझं कॉलेज, स्कूल सगळं कोल्हापूरमध्येच झालेलं आहे.
हां हां
तर कोल्हापूर माझ्या घरामध्ये माझे मम्मी, बाबा, छोटे भाऊ, आताच माझं लास्ट इयर लग्न झालं, वाईफ, आणि आमचं एकत्र फॅमिली पण आहे. तर सगळेजण घरचे सागावमध्ये राहतात, पण मी, माझा छोटा भाऊ आणि मिसेस माझ्या आम्ही कोल्हापूरमध्ये राहतो. घरामध्ये आमचे बाबा माध्यमिक स्कूलचे टीचर होते, ते आता रिटायर झालेले आहेत. आणि मम्मी म्हटलं तर मम्मी मला थोडी पॉलिटिक्सची आवड जास्त आहे.
बर, ओके.
आता भाजपाच्या त्या सांगली जिल्ह्याच्या अध्यक्ष आहेत.
अरे वा, छान.
आणि यामध्ये घरच्यांचा एक वेगळा रोल आहे. घरच्यांचा म्हणजे पहिल्यापासून बाबा शैक्षणिक ह्याच्यामध्ये बाबांचं हे होतं आणि बिझनेसमध्ये मी सुरुवात केली.
शैक्षणिक वातावरण. हां, बर
म्हणजे बिझनेसमध्ये आमच्या घरातलं तसं कोण नव्हतं, पण एक व्यवसाय करून पुढे जायची दिशा मी निवडली.
बर. मग तुमचं प्रायमरी एज्युकेशन हे कुठं झालं?
प्रायमरी एज्युकेशन माझं गावाकडेच झालं.
हां,
माझं भैरवनाथ एज्युकेशन आमची स्वतःचीच आमची संस्था आहे, त्यामध्ये आम्ही माझं स्कूल तिथं झालं.
बर,
त्याच्यानंतर सेवन्थ एटला मी देशमुख स्कूल साने गुरुजी वसाहतमध्ये कोल्हापूरमध्ये झालं.
ओके. हां
त्याच्यानंतर विवेकानंद कॉलेजमध्ये, राजाराम कॉलेज कोल्हापूर, आणि लास्टला माझं एम बी ए झालं के I T college कोल्हापूरमध्ये.
हां, ओके. आता साधारणपणे असं बघतोय की बहुतांश तरुण हे इंजिनिअरिंग, मेडिकल ही फील्ड निवडतात.
हां हां हां
त्यातूनही काही झालं तर मग स्पर्धा परीक्षांच्याकडे जातात.
बरोबर.
मग तुम्ही या वेगळ्या क्षेत्राकडे कसे काय आला?
ओके, तर माझं एम बी ए झाल्यानंतर आमचा एक प्रोजेक्ट होता, एक पब्लिकेशन होते सिंगापूर बेस्ड, तर त्यांचा रिसर्च अँड डेव्हलपमेंटचा एक प्रोजेक्ट होता.
ओके. हां,
तर त्यानंतर मला असं जाणवलं की सर्व्हिस इंडस्ट्री ही अशी इंडस्ट्री आहे ज्याच्यामध्ये काम करण्यासारखं खूप काही आहे आणि रिव्हेन्यू पण खूप चांगले मिळवू शकतोय.
ओके. हां.
तर त्याच्यासाठी मग मी सिलेक्ट केलं की कुठं ना कुठं आपण सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये काम केलं पाहिजे आणि मग आम्ही सुरुवात केली त्याची.
हं. ओके.
येस
आता जो सुरुवात केली, आज तुम्ही एका वेगळ्या उंचीवरती आहात, पण जेव्हा सुरुवात केली तेव्हा सुरुवातीच्या टप्प्यातले काही संघर्ष झाला असेल किंवा काही अडचणी आल्या असतील, त्याबद्दल सांगा ना.
येस ओके ओके अच्छा, तर सुरुवात मी तीन ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी निर्गुण बिझनेस सोल्युशनचं आम्ही ऑफिस चालू केलं जेमस्टोन बिल्डिंग कोल्हापूरमध्ये.
हां. हां.
तर सुरुवातीला मला लोन सेक्टरमधला काही फारसा अनुभव नव्हता. माझं नुकतंच एम बी ए पार झालेला आणि त्याच्यानंतर मी लोन्समध्ये चालू केली.
हं. हां.
तर ह्यामध्ये बघितलं तर आम्ही सुरुवातीला आमचे स्टार पॉवर्स म्हणून एक कंपनी आहे, त्याच्यासोबत आम्ही असोसिएट करून आम्ही चालू केलं काम.
हं. ओके.
मग तिथून आम्हाला लोन्समध्ये सुरुवातीलाच आम्ही चाळीस पन्नास लोकांची टीम घेतली आणि कुठं ना कुठं मग आम्ही ते शिकत गेलो हळूहळू.
हं. ओके.
पण पहिलं वर्ष हे आमच्यासाठी एक्स्ट्रीम होतं, कारण त्याच्यामध्ये आम्हाला खूप सारे प्रॉब्लेम्स आले, कारण रिव्हेन्यू समोरून होत नव्हता, स्टाफचे एक्सपान्सेस, फिक्स कॉस्ट जे एक्सपान्सेस आहेत ते चालूच होते.
हां. होत नव्हतं. ओके. हां. हां.
तर हा वाला थोडा हे होतं, पण कोणताही बिझनेस करायचं झालं तर हा कन्सर्न येणारच आहे आणि त्यानंतरच आपण त्याचा आउटपुट जनरेट करू शकतो.
सुरुवातीचं. ओके. आता निर्गुण बिझनेस सोल्युशन आणि the Nirgun business solution हा प्रवास सध्या जाणवतो आहे. तर हा व्हायचं अगदी छान, अगदी.
अजूनही मला असं वाटतंय की the Nirgun business solution नाही झालेलं आहे, त्याच्यासाठी आम्ही नक्की ट्राय करू.
तर निर्गुण बिझनेस सोल्युशन काय काम करत?
हा, ओके. तर निर्गुण बिझनेस सोल्युशन ही एक कॉर्पोरेट डीएसए चॅनेल आहे.
हा
आम्ही ह्याच्यामध्ये लोन्स मध्ये काम करतोय.
हा
म्हणजे जवळपास आता कोल्हापूरमध्ये बघितलं तर कोल्हापूरमध्ये पन्नास पेक्षा जास्त बँक व नॉन बँकिंग फायनान्स कंपनीचे ऑफिसेस आहेत.
हम्म. ओके.
तर Nirgun business solution pan India ह्या बँक सोबत असोसिएट आहे आणि बँकची लोन सेलिंग ऑथॉरिटी आम्हाला दिलेली आहे.
ओके. हा हा ओके.
तर ह्यामध्ये आम्ही सगळ्या बँकचे लोन सेल करतो आणि आम्हाला लोन्स करण्यासाठी कोणत्याही बँकमध्ये जायला लागत नाही.
हा
सगळ्या बँकचे पोर्टल आमच्या ऑफिसमध्येच असतात.
हा
कस्टमरच्या लॉग इन टू डिस्बर्समेंट आमच्या ऑफिसमधून होतात.
ओके.
येस,
आता निर्गुण ज्या पद्धतीनं काम करता आहे, प्रत्येक ग्राहकाला असं वाटत असतं की पटकन सर्व्हिस आपल्याला आपल्याला मिळायला हवी.
करेक्ट.
मग निर्गुणचं वेगळं पण काय?
अच्छा, तर आता ह्यामध्ये हा खूप छान क्वेश्चन आहे.
हा.
ह्यामध्ये मला असं सांगायचं आहे की कस्टमर एका वेळी ह्या सगळ्या पन्नास बँककडे नाही जाऊ शकत.
ओके.
कस्टमरची एक पर्टिक्युलर रिक्वायरमेंट असते.
हा.
कुठल्या कस्टमरला टेन्युअर जास्त पाहिजे असते, कुणाला रेट ऑफ इंटरेस्ट कमी पाहिजे असते.
हा. हा.
प्रत्येक कस्टमरचे आमच्याकडे सगळ्याच बँक असोसिएट आहे.
ओके.
ह्यामध्ये आम्ही काय करतोय, कस्टमरला जो त्याची रिक्वायरमेंट आहे प्रत्येक बँकचे रेट कम्पेअर करून, टेन्युअर कम्पेअर करून, जिथं कस्टमरला सगळ्यात बेस्ट ऑप्शन त्याच्या रिक्वायरमेंट फुलफिल होतात तो ऑप्शन आम्ही सिलेक्ट करतो आणि तो कस्टमरला देतो.
हां. हं. हं. ओके.
म्हणजे कस्टमरला कम्पॅरिझन हा मेन बेनिफिट होतो आणि त्याच्यामध्ये त्याच्या रिक्वायरमेंटनुसार जो बेस्ट ऑप्शन आहे तो त्याला मिळतो.
हां. निवडू शकतो. ओके.
येस.
आता निर्गुण कुठं कुठं काम करते, म्हणजे कोल्हापूर सोडून बाहेर कुठं काम करते?
हा, निर्गुणची फर्स्ट ब्रांच आम्ही ऑगस्ट सोळाला जसं मी तुम्हाला सांगितलं चालू केली.
हां.
नेक्स्ट इयर दोन हजार सतराला आम्ही चालू केली पुण्यामध्ये सेकंड ब्रांच.
हं. ओके.
असं करत करत आज आमच्या निर्गुण बिझनेस सोल्युशनच्या महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणामध्ये टोटल ट्वेंटी टू ऑफिसेस आहेत.
अरे वा, छान. हां, अगदी.
येस. आणि कोविडमध्ये थोडंसं आम्ही मागं आलो, नाहीतर अजून थोडे आमच्या वाढल्या असतात.
हां, वाढले असते. ओके ओके.
<laughs>
आता निर्गुण कोणकोणत्या प्रॉडक्टसाठी काम करतात?
आमचा कोर बिझनेस जो होतो तो होतो पर्सनल लोन, बिझनेस लोन.
हां.
ह्याच बरोबर आम्ही सगळेच प्रोडक्ट करतो, जसं की होम लोन असेल, लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी असेल, used car loan, new car loan, credit cards, working capital, हे सगळे प्रोडक्ट्स आम्ही कव्हर करतो.
हं. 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 हां. ओके, कव्हर करतात.
येस.
ओके. आता दुसरा प्रश्न असा मला आहे की ह्या निर्गुणच्या सोबतच आपण जर बघितलं तर आज सध्या ऑनलाईनच्या माध्यमातून वेगवेगळ्या कॉल असतात, त्यातून लोन प्रोव्हाइड केले जातात, पण त्याच्यामध्ये बऱ्याचदा फ्रॉड येतं, बऱ्याचदा लोकांची फसवणूक होते.
ओके, बरोबर. साय
मग या संदर्भात तुम्ही आता अनेक वर्ष या व्यवसायामध्ये आहात, तर तुम्ही काय सांगाल?
आता यामध्ये काय करायला लागलेत, हे ऑनलाईन जे फ्रॉड करतात तो लोकांच्या गरजेचा गैरफायदा घेत आहेत.
बर.
म्हणजे आता त्यांना माहित आहे की पैशाची गरज सगळ्या लोकांना आहे, तर त्याचं कुठं ना कुठं ओटीपी शेअर करून, रॉंग कमिटमेंट करून मिसयूज करत आहेत.
हं. ओके.
मग जे आता आम्ही जसं काम करतोय असे ट्रस्टेबल लोक जे आहेत त्या ठिकाणी जाऊन जर लोन घेतलं किंवा तर हे झालं तर ह्याचं प्रमाण कुठं ना कुठं कमी येईल.
हां.
कारण आज त्या कस्टमरची गरज असते लोनची रिक्वायरमेंटची, म्हणजे ते कुठं ना कुठं आर्थिक त्यांना संकट असते किंवा एक गरज असते, तर ती गरज त्यांना ऍक्च्युअल व्हावी त्या टाइममध्ये, त्यांची फसवणूक होत आहे, यासाठी एक ट्रस्टेबल कोणता तरी ऑप्शन सिलेक्ट करून कस्टमरने जिथं त्यांचा प्रेझेन्स आहे, जिथं ते इव्हॅल्युएट करू शकतात त्या ठिकाणी त्यांनी तो ऑप्शन सिलेक्ट करावा.
गरज असते. ओके. हं. हां. ओके. ओके. आता कर्ज घेतली जातात, पण असे काही अनुभव आहेत का की ज्यामध्ये कर्जांची परतफेड होत नाही, त्यावेळी माणुसकीचा चेहरा म्हणून तुम्ही कशा पद्धतीने तिथं पाहता?
हम्म हम्म. आता ह्यामध्ये तर सगळ्यात मेन आहे की कर्जाचं कलेक्शन आम्ही आमच्याकडे नसते, त्यामुळं आम्ही तिथं नाही जास्त हे करत.
बर.
पण सगळ्यात मेन आहे की दोन गोष्टी ह्यामध्ये बघाव्या लागतात.
हां. हां.
एक तर बँक जी त्या कस्टमरच्या गरजेच्या वेळी कस्टमरला कर्ज दिलेलं आहे, तर कस्टमरला आपण हे करतोय की कस्टमरचे एक इन्कम टू एक्सपा जो त्यांचा लोनचा रेशो आहे तो कुठं ना कुठं आपल्याला मॅच करावा लागतो.
हां. ओके. हां.
कस्टमरची आज फॉर एक्झाम्पल एक टेंटेटिव्ह सॅलरी आहे, तर त्या सॅलरीमध्ये एक साठ पासष्ट टक्के ईएमआय जाईल एवढंच आपण कर्ज घेतलं पाहिजे.
हं. बरोबर.
दुसरं म्हणजे कधी ना कधी कुणालाही अडचणी येऊ शकतात की बाबा काय मेडिकल इमर्जन्सी आलेले आहेत, कोणत्याही ज्या म्हणजे आता आपण नाही आता हे करू शकत, पण अशा गोष्टी होतात ज्याच्यामुळे असे प्रॉब्लेम येऊ शकतात.
हं. हं.
पण त्यावेळी बँक्स पण सपोर्ट करतात. असं नसते की तुमचा हा ईएमआय ह्या महिन्यात नाही गेला म्हणजे लगेच तुम्ही आपण कोणती हे करतोय, जप्ती करतोय किंवा हे, त्याला एक टाइम दिलेला जातो, पण त्या टाइम फ्रेम मध्ये तो ईएमआय भरावा अशी एक रिक्वायरमेंट राहते.
बरोबर. ओके ओके. आता हे लोन प्रोव्हाइड तुमचा बिझनेस ठीक आहे, त्यासोबत मला असं विचारायचं आहे की बरीचशी युथ अशी आहे की सध्या जॉबच्या शोधात ती आहे आणि सरकारी नोकऱ्यांची कमी होत असलेली संख्या, अशा काळात तुमच्या या व्यवसायामध्ये येण्यासाठी जर युवा इच्छुक असतील तर त्यांनी कशा पद्धतीने इकडे येता येईल?
हम्म बरोबर. हम्म हा, याच्यामध्ये जर आमच्याकडे ऑलरेडी कोल्हापूरमध्ये बघितला तर तीनशे ते चारशे लोक ऑलरेडी काम करतात, जे फ्रीलान्सर म्हणू शकतो आपण किंवा सोर्सिंग चॅनल कनेक्टर बेसमध्ये काम करतात.
अरे वा. हां हां
तर इन्स्टेड ऑफ डुईंग जॉब असे भरपूर लोक आहेत ज्यांना ह्या क्षेत्रामध्ये काम करायचं असेल तर आमचं सीबीएसलाच ऑफिस आहे, त्यांचं आमचं रजिस्ट्रेशन होते, कोणतेही चार्जेस वगैरे आम्ही नाही घेत कर्ज करण्यासाठी.
हां ओके
तर ते रजिस्ट्रेशन करून त्यांचे काही कस्टमर असतील तर ते त्यांना देखील लोन देऊ शकतात.
ओके. आता दुसरा प्रश्न असा मी विचारतोय की हा तुमच्या व्यवसायाच्या अंगाने तुमची ही ग्रोथ सुरू आहे, ही व्यवसायाची ग्रोथ होत असताना तुम्हाला कोणत्या गोष्टींच्या मुळे आपण या उंचीवरती पोहोचलेला आहात?
हम्म हम्म
म्हणजे व्यवसायातले अनेक अडथळे दूर करत असताना नवीन व्यवसाय सुरू करणारी मंडळी आहेत किंवा व्यवसायात असणारी मंडळी आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल की या गोष्टी तुम्ही करा, म्हणजे डूज अँड डोंट्स हे काय सांगाल?
हम्म हम्म हा, डूज अँड डोंट्स म्हणला तर डूज आहेत की सुरुवातीला रिस्क तर घेतली पाहिजे.
बरोबर.
रिस्क घेतली आपण तरच आपण कुठं ना कुठं एक आपला जो माइलस्टोन आहे तो आपण अचीव्ह करू शकतोय.
हां
दुसरं आहे की आज आपण एक पर्टिक्युलर जो साचा निवडून दिलेला आहे त्याच्यामध्ये वर्कआउट न करता कुठं ना कुठं इनोव्हेटिव्ह आयडिया शोधून त्याच्या मागं आपलं केलं पाहिजे.
हां
कारण जर आज आपण जे काम स्वतःसाठी करायचं आहे ते कधीही बघितलं गेलं तर त्याच्यात आनंद राहतो.
ओके.
तर हे मला वाटतंय.
आता अक्षय पाटील कोल्हापूरपासून दिल्लीमध्ये, दिल्लीच्या विधानसभेमध्ये आपल्याला भारत विभूषण हा पुरस्कार मिळाला.
हा हा
म्हणजे भारत म्हणजे कोल्हापूर टू दिल्ली, आता दिल्ली टू काय असा काय पाहताय तुम्ही आणखी पाच वर्षानंतर स्वतःला कुठं पाहताय?
आणखी पाच वर्षानंतर आम्ही आता सध्या तीन ते चार स्टेटमध्ये काम करत आहेत.
ओके.
हेच आम्हाला काम पूर्ण पूर्ण भारतभरामध्ये करायचं आहे.
हां
तर तेच आमच्यासाठी खूप मोठा पुरस्कार असणार. आज बघायला गेलं तर आमचं मंथली डिस्बर्समेंट पासष्ट ते सत्तर करोड होतं आणि हे आम्हाला कुठं ना कुठं करून three four times five times त्याला वाढवायचं आहे.
अरे वा. हां
तर हा आमचा गोल आहे, हा अजेंडा आहे आणि त्यासाठी आज मी व माझी सगळी टीम त्यासाठी काम करते.
ओके. हां हां छान. नवीन युथला तुम्ही काय सल्ला द्याल?
नवीन युथला जसं आता मी सांगितलं की स्वतः एक स्वतःसाठी काम करूयात आणि खूप चांगलं त्याच्यामध्ये खूप मजा आहे, त्या कामात मजा आहे.
अरे वा. हा.
तर आता आपण अक्षय पाटील सरांशी बोललो, त्यांचा जीवनपट अनुभवला. या जीवनपटातल्या अनेक गोष्टी अजून जाणून घ्यायच्या आहेत, कारण या टप्प्यावरती आल्यानंतर सुद्धा त्यांचे पाय जमिनीवरती आहेत. व्यवसाय करत असताना त्या व्यवसायाप्रती असणारी त्यांची समर्पणाची वृत्ती निश्चितरित्या दिसते आहे. आणि सोबत स्वतःचं एक ध्येय ठरवा, त्या ध्येयावरती प्रेम करून त्याच्यात समर्पित वृत्तीनं काम करा, हा जो त्यांनी दिलेला संदेश आहे तो मला वाटतं सगळ्या तरुणांच्यासाठी, नव्या पिढीसाठी खूप मार्गदर्शक आहे. अक्षय पाटील सर यांची ही सगळी उन्नती अशीच अक्षय राहू दे अशा प्रकारच्या शुभेच्छा एस पी नाईन कडून आम्ही तुम्हाला सर देतो. आणि निश्चितरित्या पुन्हा आपल्याबरोबर गप्पा मारण्याचा योग येईल, त्याच्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला निमंत्रण देतो आणि याच ठिकाणी थांबूया.
Thank you sir, thank you very much.
धन्यवाद.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.